पत्रा तालीम आणि निराळे वस्ती हॉट चर्चांच्या वादळात. माजी महापौर मनोहर सपाटे अटकेच्या भीतीमधून फरारच आहेत. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सोलापुरात अडचणीत. शरद पवारांच्या लाडक्या जिल्ह्यातच पक्षाची बदनामी. माजी महापौर मनोहर सपाटेंचं राजकारण संपल्याची चर्चा. ज्येष्ठ नेते शरद पवार यांचे विश्वासू शिलेदार माजी महापौर तथा या पक्षाचे नेते मनोहर सपाटे तसेच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर कार्याध्यक्ष पद्माकर उर्फ नाना काळे हे दोघे या पक्षाचे नेते मागच्या काही दिवसापासून फरार झाले आहेत. दोघांवर गुन्हे दाखल झाल्याने अटकेपासून बचाव करण्यासाठी ते फरार झाल्याची माहिती समोर येत आहे. मात्र नाना काळे यांना अंतरिम अटकपूर्व जामीन मिळाला आहे. तथापि या दोघा मातब्बर नेत्यांमुळे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष सोलापुरात अडचणीत आल्याची चर्चा दस्तूरखुद या पक्षाच्या नेते, पुढारी आणि प्रामाणिक कार्यकर्त्यांमध्ये आहे. शरद पवारांच्या लाडक्या जिल्ह्यातच दोघा नेत्यांमुळे पक्षाची बदनामी होत असल्याचं बोलबाला आहे. दरम्यान काळे आणि सपाटेंमुळे पत्रा तालीम आणि निराळे वस्ती हॉट चर्चेच्या वादळात आहे. मनोहर सपाटे हे सोलापूरचे माजी महापौर तर पद्माकर काळे हे उपमहापौर राहिलेले. राष्ट्रवादीचे हे दोन ज्येष्ठ नेते असून त्यांनी आत्तापर्यंत विविध राजकीय पदे भोगली. मराठा समाजसेवा मंडळ आणि छत्रपती शिवाजी शिक्षण संकुल यांच्यावर आपली हेकाती सत्ता मनोहर सपाटे यांनी आपली एकाधिकारशाही चालवली. त्यांच्यावर तब्बल सव्वीस गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, मात्र अटक झाली नाही. राजकीय दबाव तंत्र वापरून सपाटे हे नेहमीच कायद्याच्या चाकोरीतून बाहेर पडायचे. परंतु विनयभंगाचा दाखल झालेला गुन्हा आणि सपाटे यांचा तथाकथित व्हिडिओ व्हायरल झाला आहे. हा व्हिडिओ जनमानसात पोहोचला असून त्यातून त्यांची बदनामी झाली आहे. सपाटे यांच्या विकृतीबद्दल पेटून उठलेल्या मराठा समाजाने त्यांच्या विरोधात जोडमार आंदोलन केले. सांस्कृतिक भवनावरचे त्यांचे नाव बाजूला केले. शिवाय त्यांच्यावर एम पी डी अंतर्गत कारवाई करण्यासाठी पोलीस आयुक्तांना निवेदन दिले. तर दुसरीकडे माजी उपमहापौर पद्माकर काळे यांच्यावर अजित पवार राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सरचिटणीस ओंकार हजारे यांच्या आत्महत्येप्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. ओंकार हजारे यांच्या पत्नी स्वाती तसेच त्यांचे सासरे मेहुणा आणि पद्माकर काळे, ओम घाडगे, निखिल बनसोडे यांनी वेळोवेळी हजारे यांना मानसिक शारीरिक त्रास दिला. ओंकार हजारे यांची पत्नी स्वाती हिला नांदवण्याची तयारी असताना देखील तिला घटस्फोट देण्यासाठी वारंवार या मंडळींकडून दबाव आणला गेला. या दबाव तंत्राच्या नैराश्यातून ओंकार हजारे यांनी आपल्या कारमध्ये आपली जीवनयात्रा संपवली.
प्रथमदर्शनी हजारे यांच्या आत्महत्येचा उलगडा झाला नाही, मात्र घटनेच्या तपासानंतर आत्महत्येस कारणीभूत ठरल्या प्रकरणाचे धागेदोरे समोर आले. कॉल डिटेल्स आणि स्टेटस यावरून ओंकार हजारे यांच्यावर किती प्रमाणात दबाव आणला गेला हे उघड झाले आहे. या प्रकरणी अटक होईल म्हणून संशयित आरोपी NANA KALE यांनी सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी ॲडव्होकेट मिलिंद थोबडे यांच्यामार्फत अर्ज केला होता. आत्महत्येस कारणीभूत ठरल्याप्रकरणी आपल्याला अटकपूर्व जामीन अर्ज मिळावा यासाठी काळे यांनी देखील प्रयत्न सुरू ठेवले होते. सोलापुरातील राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या नेत्यांची गुन्हेगारी प्रवृत्ती पक्षासाठी बदनामीकारक ठरत असल्याची चर्चा आता सुरू झाली आहे. विनयभंग आणि आत्महत्येशी कारणीभूत या दोन्ही घटनांमध्ये या पक्षाचे नेते गुंतले आहेत. त्यातून राष्ट्रवादी शरद पवार यांच्या पक्षाची सोलापुरात बदनाम झाली. याबद्दल पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांकडे तक्रारीचा पाढा वाचला जात आहे. माजी महापौर मनोहर सपाटे यांना पक्षातून हकालपट्टी करण्यात आली, तर माजी उपमहापौर NANA KALE यांच्यावर अद्याप पक्षांतर्गत कोणतीही कारवाई झालेली नाही. सपाटेंची हकालपट्टी झाली, NANA काळेंचे काय होणार याकडे लक्ष लागले आहे. ओंकार हजारे आत्महत्या प्रकरणात राजकीय द्वेषाची किनार असल्याची चर्चा आहे. NANA KALE यांना समाजात मानणारा वर्ग आहे. त्यांचा स्वभाव देखील मनमिळावू आणि संघटनशील आहे. काळे असे काही करतील असे समाजात देखील वाटले नव्हते. या प्रकरणामध्ये काळे यांचे नाव राजकीय द्वेषापोटी गोवले गेले आहे असाही सूर राजकीय वर्तुळात ऐकण्यास मिळत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी देखील पोलिसांच्या तपासाकडे लक्ष देऊ नये. खरेच राजकीय द्वेषापोटी त्यांचे नाव गोवले गेले आहे का? फौजदार चावडी पोलिसांच्या तपासानंतर काळे यांच्यावर पक्षांतर्गत कारवाई करायची की नाही हे ठरवले जाणार आहे. मात्र त्यांना जामीन मिळाल्याने कारवाई होणार नाही असं दिसतं.